नमस्ते मित्रांनो, आज पहाटेच विहिरीचं पाणी लवकर चालू झालं, नदीचं पण पाणी चालू आहे. दोन्ही पाणी मिक्स होऊन पाटाला लावले आहे, थोडी उसाला थोडं लावलेलं आहे आणि इकडं आपलं हत्तीगाव जे आहे वैरण त्याला थोडं लावलेलं आहे. आता उसात पाणी कालच लावलेलं आहे त्याला. आता हत्तीगावातला नवीन लावलेलं आहे, तर थोडी स्वच्छता करून पाणी प्रत्येक सरीला व्यवस्थित जातं आहे का नाही ते जरा व्यवस्थित बघितलं. घाण कुठं अडकली असली तोंडाला तर ती काढली. पाणी व्यवस्थित चाललं आहे, काही अडचण नाही. पाण्याचा आता पाळी ह्याला ही दुसरी पाळी आहे ह्या महिन्यात हत्ती गवताला. सारखं पाणी द्यावं लागतं त्या हत्ती गवताला, तरच ते हिरवंगार उगवते असं आहे ते. त्याच्यानंतर ते जे काय गवत उपडलं होतं त्या पाटाजवळचं ते वाळत घातलं. उद्या जरा सुंदरला आपल्या वैरण होत्या, वाळली वैरण, म्हणून ही इथं आणून वाळत घातली. आणि आता इथं आपल्या लिंबाच्या झाडाजवळ थोडी घाण उगवली होती, ती घाण काढून स्वच्छ केलं. समोरचं घरासमोर असल्यामुळे हे जरा स्वच्छता असायला पाहिजे म्हणून स्वच्छ केलं. आणि ती सगळी घाण आपलं लिंबूचं झाड आहे त्या लिंबाच्या झाडाखाली खत व्हायसाठी असं मस्तपैकी भरून टाकलेलं आहे. आता त्याचं खत होईल, कंपोस्ट खत निर्माण झालं की लिंबूसुद्धा त्याला भरपूर लागतील. आतासुद्धा ह्याला भरपूर लिंबू आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, इथे लिंबू किती आहेत. प्रत्येकाला 2-4 2-4 लिंबू आहेत, भरपूर लिंबू आहेत. आमच्या घरासाठी भरपूर आहेत. <clears throat> चांगले लिंबू असतात मोठेचे मोठे, म्हणून हे झाड आम्ही खूप जपतो ह्या झाडाला आणि असं हिरवळीचं खत घालून त्याचं हे करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आत्ता दुपारचं जेवण झालं आहे आणि आता हे मुसरं घेऊन आलो आहे मी बाहेर. गोट्यात जायची वेळ झालेली आहे, दुपारचे 12 वाजलेले आहेत. आता गोट्यात हे मुसरं राहिलेलं काढून ठेवलेलं आहे, ते घेऊन चाललो आहे. हा सुंदर बघा कसा मुसरं पाहिजे प्यायची याला खूप हौस आहे, पण याला जास्त मुसरं पाजलं तर याला संडास लागण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला जास्त पाजत नाही. म्हशीला ते पाजतो आम्ही सगळं. तर म्हशीला गोट्यात दावणीत ठेवा म्हणलं पण ती काय उठली नाही, म्हणून तिच्या समोरच ठेवलं. रोजच असं करते ती, तिला सवय आहे असं बसून प्यायची, निवांत पिते. आणि हा सुंदर बघा आपली वाटणीच पिऊन आता वैरण खाऊन, वैरण भरपूर टाकली होती त्याला, पायात निम्मं खाऊन निम्मं संपवलेलं आहे. मस्त निवांत पेत आहे आता. आणि आता म्हस उभी राहिली म्हणून तिला पाणी पाजतोय. आता पाणी पाजून थोडं पाणी पिते का बघूया. ती पाणी बघत होती म्हणून बहुतेक पिते असं वाटते. हां, पाणी पिते. पाणी पिऊन झालं की त्याचं पाणी काढून मग आपलं दुपारचं काम संपणार आहे. हा बघा सुंदर कसा करतोय, बाहेर बाहेर जायची त्याला आस लागलेली आहे. म्हशीला भरपूर ताण लागली होती म्हणूनच ती उभा राहिली. आणि आमचं हे कुट्टी मशीन आता वैरण कुट्टी करून ठेवली आहे. आता याच्यानंतर 5 वाजताच दरवाजा गोठ्याचा उघडायचा. आपल्याला पाहिजे तेवढी कुट्टी करून ठेवलेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. हे मशीन आहे आपलं कुट्टी मशीन, 2 वर्षापूर्वी घेतलं होतं, 18,000 रुपये किमतीला हे मशीन इस्लामपूरहून आणलं होतं.
चांगलं आहे machine. 3 HP single phase motor आहे त्याला. चांगली कुठ. आता सकाळच्या सत्रातलं काम संपलेलं आहे गोठ्यातलं, म्हणून आता गोठा मी बंद करायला दरवाजा गेलो तर सुंदर बाहेर माझ्याबरोबर यायचा प्रयत्न करतो आहे. त्याला आत ढकलून आता गोठ्याचं दार बंद करणार आहे. निवांत आता लक्ष राणी बी बसेल आणि सुंदर बी बसेल म्हणून आता.